नमस्कार, मी आहे सुवर्ण. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे अंगारकी चतुर्थीचा. तर या ब्लॉगला सुरू करूया. यासाठी मी काढलेली आहे छोटीशी छान अशी रांगोळी. तर अशी माझी छान रांगोळी काढून झालेली आहे. तर मी आता लागणार आहे तयारीला संध्याकाळच्या. तर त्यासाठी मी करणार आहे बाप्पांचे खास फेवरेट म्हणजे मोदक. त्यासाठी मी केलेला आहे कढईत तेल गरम आणि आणि यावर मी टाकणार आहे साखर थोडीशी, जास्त गोड पण नाही करायचे. आणि त्यामध्ये मी अजून थोडं गूळ पण मिक्स करणार आहे. त्या अगोदर मी थोडी वेलची पूड घेणार आहे, जरा फोडून बारीक चिरून ती त्यात मिक्स करणार आहे, छान सुगंध आणि टेस्ट येण्याकरता. आता सारण झालं आहे रेडी. तर मी तोपर्यंत पीठ मिळवून ठेवलं होतं, ते लाटणार आहे. पण त्याआधी मी सारणामध्ये थोडंसं गूळ मिक्स करणार आहे, जेणेकरून त्याला एक चांगलं टेक्स्चर आणि छान टेस्टही येते. जास्त गूळ टाकला की मोदक फाटून जातात, त्यामुळे मी दोन्ही मिक्स केलं आहे, साखर आणि गूळ. यानंतर मी चपातीचे काप करून घेतलेले आहे असे छान, त्यामध्ये सारण भरणार आहे आणि याला मोदकचा आकार देणार आहे. तर छान असे मोदक माझे होत आलेले आहेत. तसेच सर्व बनवून घेणार आहे एकदम. तर पहिले सगळे मोदक करून घेतलेले आहे, मग एक एक करून ते तळणार आहे मी. तर छान असा कलर येत आहे मोदकांना. तर आता ते आले आहेत थोडे शिजत, छान असे फ्राय पण झालेले आहेत. तर मी यांना काढून घेणार आहेत आणि असेच सगळे मोदक घेणार आहे तळून.
तर हे झाले आहेत माझे मोदक रेडी फ्राय होऊन. छान असा कलर पण आलेला आहे. तर असेच बाकीचे सुद्धा मी तळून घेतले आहेत. आणि यांचं नैवेद्य मी आता गणपती बाप्पांना दाखवणार आहेत आरती करून. साडेदहाचं चंद्र आहेत. तर मी मी आता बाप्पांना नैवेद्य दाखवून जेवण करते व माझा उपवास सोडून. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नक्कीच कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Bye bye.